नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकीय चित्र बदलणार, पुन्हा ठाकरे सरकार येणार, कसं येणार आणि काय येणार हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Raj Thackeray Uddhav ठाकरेंचे सूर जुळणार का असा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडला. त्या दादरच्या शिवसेना भवन परिसरात बॅनर लावत पुन्हा ठाकरे सरकार येणार असा आशावादी व्यक्त करण्यात आला आहे. या बॅनरनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सोबतच या बॅनरच्या आशयाचे वेगवेगळे राजकीय अर्थही लावले जात आहेत. भल्या पहाटे दादरच्या शिवसेना भवनासमोर लागलेल्या या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. बॅनरवर महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे सरकार येणार हा आशावादी व्यक्त केला आहे. मात्र त्याआधी सूर जुळणार आणि समीकरण बदलणार असंही म्हटलं आहे. आता ही जुळणारी आणि बदलणारी सूर आणि समीकरण नेमकी कोणती याची चर्चा रंगली आहे. हे बॅनर झळकवणारे शिवसेना ठाकरे पक्षाचे शिवसैनिक केवळ बॅनर लावून थांबले नाहीत, तर या बॅनरवर जाहीर केलेली इच्छा पूर्णत्वास जावी म्हणून थेट गुवाहाटीला जाऊन कामाख्या देवीला साकडही घालणार आहेत. शिंदेच्या शिवसेनेत केलेल्या बंडानंतर गुवाहाटीतल्या कामाख्या देवीचा आशीर्वाद घेऊनच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तेव्हापासून महाराष्ट्राच्या राजकारणात काही मोठ्या घडामोडी होण्याच्या बेतात असते तेव्हा देवी कामाख्याच्या या राजकीय भक्तांना हटकून तिची आठवण येते. आता ही देवी कामाख्याच्या आशीर्वादाने काही राजकीय चमत्कार होतो का येत्या काळात लवकरच कळणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.